नमस्कार, सुपर किचनमध्ये स्वागत. आज तुमच्या पुढे मी घेऊन येत आहे बटर नान. तर त्याला सामान काय काय लागतं हे पाहू आपण. चला, इथं मी मैदा घेतला आहे, प्रमाण तुम्हाला सांगते. ह्या 3 वाट्या आपण मैदा घेणार आहे. आपण बघा 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. याच्याबरोबर 1 वाटी एमटी गव्हाची मी पीठ घेणार आहे. एकच वाटी आपल्याला घ्यायचं आहे, 3 वाट्या मैदा आहे. बघा, आपल्याला पीठ भिजवण्यासाठी साहित्य, इथं मी 1 वाटी दही घेतलेलं आहे, 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास तेल घेतलेलं आहे आणि इनो. हे सगळं आपल्याला साहित्य एकत्र करायचं आहे. आणि इथं थोडीशी साखर घेतलेली आहे आपण. हे सगळं आपण एकत्र करणार आहे. आणि दही, दूध, थोडीशी आपल्याला साखर आणि तेल, हे सगळं आपल्याला एकत्र करून एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार आपण मीठ टाकले ह्याच्यामध्ये. बघा, हे सगळं आपण एकसारखं हलवून घेणार आहे. मिश्रण एकसारखं झालेलं आहे. आता ह्यात मी थोडंसं विनो टाकणार आहे त्या मिश्रणमध्येच. एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि जे तुम्हाला मी पीठ दाखवले त्या पिठामध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एक नंबर होतो. बघा, आपलं मैदा आणि गव्हाचं पीठ हे मी आपलं पीठ दोन्ही एकत्र घेतलेले आहे. आणि जे तुम्हाला मी सामान दाखवले आहे ते ह्यात आपण मिक्स करणार आहे. आणि जसं लागेल तसंच आपल्याला वाटायचं, लागलं तरच पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी मीठ टाकलेलंच आहे याच्यामध्ये, म्हणून मी पिठामध्ये मीठ टाकलेलं नाही. लागलं तर आपल्याला पाणी घ्यायचं आहे, नाही तर पाणी घ्यायचं नाही. दुधात आणि दह्यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. बटर नान छान होतं. बघा, ह्या पद्धतीने आपण पीठ मळलं गेलेलं आहे. थोडंसं मला नॉर्मलच पाणी लागलेलं आहे, नाही तर पाण्याचा वापर कमी झालेला आहे ह्याच्यामध्ये. ह्या पद्धतीनं पीठ आपल्याला मळायचं आणि 15 ते अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहे. बाकीचं साहित्य आपण तुम्हाला मी दाखवणार आहे आता काय काय लागतंय त्याला ते. बघा, आपले पूर्ण पीठ मळून झालेलं आहे. आता थोडंसं आपण हाताला तेल लावून एकसारखा जीव करून घेणार आहे, म्हणजे हाताला आपल्या चिटकणार नाही करताना. बघा, एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. मी अर्धा तास आता हे साईडला ठेवणार आहे.
बघा ह्या पद्धतीनं आपण पीठ मळलेलं आहे. आता थोड्या उशीर ह्याने भिजून द्यायचं आहे आपल्याला. नंतर आपण हे जे पण बघा आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे. अर्धा तास आपण पीठ भिजवलेलं आहे. आता इथे छान छान गोळे करून घ्यायच्यात. आता इथे एक मी तवा घेतलेला आहे. ह्या पद्धतीचाच आपल्याला तवा घेऊन ते बटर नान करायचं आहे. दुसरा तवा चालत नाही, बघू शकता तुम्ही. आता इथं मी छोटे छोटे गोळे करणार आहे. आपल्याला एवढेच गोळे घ्यायचे आहे. इथं थोडासा मी मैदा घेतलेला आहे लाटायला, थोडंसं आपल्याला लाटायचं आहे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे. तुम्ही कुठल्याही ह्याच्यामध्ये तुम्ही लाटू शकता, गोल आडवी जसं येईल तसं तुम्ही लाटू शकताय. बघा ह्या प्रकारे आपण लाटू शकतोय. आता त्याच्यानंतर हे काळे तीळ आहेत, थोडेसे काळे तीळ लावायच्यात आपल्याला
एक भाकर खातो. 5 वाजता सकाळी नाश्ता करतो.
आणि कोथिंबीर,
5 वाजता चहा नाश्ता करतो.
आणि ही लाटण्यानं आपण प्रेस करणार आहे.
सुटलंय की.
आपण हे लाटलेलं आहे. आता ही उलटी बाजू आपण करणार आहे आणि ह्याला थोडंसं पाणी लावणार आहे आपण.
थोडंसं नाही, सगळं चिटकवत.
बघा आपली लातिंबी पण तयार झालेली आहे. आपल्या गरम पण तवा झालेला आहे. पूर्ण गरम करायचा आहे आपल्याला तवा. आणि ही लातिंबी आपण अशी टाकायची आहे, चिटकून बसवायची आहे तव्याला. बघा आपली पूर्ण बाजू आपली ही झालेली आहे. आता हे उलटा तवा करून आपल्याला गॅसवर भाजायचा आहे. बघू शकता बटर नान तयार होतं आपलं उलट्या तव्यावर भाजल्यानंतर. ह्याच्यासोबत पनीर आहे, पनीर
व्हिडिओ करताय. आवाज जाते ऐकायला.
बघा किती मस्त भाजली जाते. उलटाच तवा करून भाजायचा आहे, लक्षात घ्या.
बघा ह्या पद्धतीनं आपलं बटर नान तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त भाजलं गेलंय. बघा आपलं ह्या पद्धतीनं बघा ह्या पद्धतीनं आपलं बटर नान तयार झालेलं आहे. किती मस्त झालेलं आहे बघा. तुम्ही ह्याच्यासोबत तुम्ही बटरसुद्धा लावून खाऊ शकता. तुम्ही ह्याच्या बरोबर पनीरची भाजीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. बघा किती मस्त झालेलं आहे, एक नंबर झालेला आहे. या पद्धतीनं बटर नान तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपी घेऊन. धन्यवाद.